महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताई आणि मदतनीस यांच्यासाठी खास फेब्रुवारीमधले अपडेट. अंगणवाडी भरती प्रक्रियेत कोणत्याही आमिषाला बळी न पडण्याचे आदिती तटकरे यांचे आवाहन. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. राज्य शासनाच्या शंभर दिवसाच्या उद्दिष्टपूर्ती कार्यक्रमाअंतर्गत ही भरती होत असून सरळ सेवा आणि पदोन्नती अंतर्गत रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. इच्छुक महिलांसाठी ही उत्तम संधी आहे, त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. महिला व बालविकास विभागांतर्गत एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत अंगणवाडी प्रवेशिका अधिकारी, संरक्षण अधिकारी, अधीक्षक ही पदे भरण्यात येत आहे. ही भरती प्रक्रिया अतिशय पारदर्शक पद्धतीने होणार असून कोणत्याही आमिषाला बळी पडू नये असे आवाहन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले. राज्य शासनाच्या शंभर दिवसीय उद्दिष्टपूर्ती अंतर्गत एकात्मिक बालविकास योजनेतील रिक्त पदाची भरती विभाग करीत आहे. परीक्षा केंद्रावर जॅमर बसवण्यात येणार आहे. सरळ सेवा पदोन्नती प्रकारातील पदभरती प्रक्रिया संदर्भात कारवाई सुरू आहे. ही भरती प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी शासन यंत्रणा सज्ज असून उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडण्याचे आवाहन आदिती तटकरे यांनी केले आहे. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा.